मुंबई कल्याणचे सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर सचिन पाटील बी ए एम एस व डॉक्टर प्रियांका सावंत पाटील एम डी PHD सुप्रसिद्ध होमिओपॅथी हे आपण कुठेतरी समाजाचं देणं लागतो या उद्देशाने मोही येथील आश्रमात महिन्यातून एकदा समाजसेवा करण्यासाठी येतात व जुने आजार बरे करण्याचा त्यांचा हातखंडा आहे. यावेळी बोलताना डॉक्टर प्रियांका सावंत पाटील म्हणाल्या की दर महिन्याच्या चौथ्या शुक्रवारी येत्या सव्वीस तारखेला एस टी स्टँडजवळ संकल्प हॉस्पिटल डॉक्टर विजय मुळीक यांच्या येथे सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असतात. स्त्रियांच्या मासिक बद्दलच्या तक्रारी, पांढरे जाणे, गर्भाशयातील गाठी, वंध्यत्व, थायरॉइड ग्रंथींचे आजार, जुनाट दमा, नाकाचे हाड वाढणे, अर्धशिशी, पचनाचे विकार, पोटातील अल्सर, मूळव्याध, गृहनिदोष, पोट साफ न होणे, मुतखडा, पित्ताशयातील खडे, जुनाट काविळी, लिव्हर यकृताचे आजार, त्वचारोग, सोयरासिस, खरूज, नायटे, गुप्तरोग, टक्कल पडणे, पुरुषांमधील शुक्राणू कमी होणे, शीघ्रपतन, नैराश्य, मानसिक विकार, भयभीती वाटणे, परालिजिस, संधिवात, मान, पाठ, गुडघेदुखी, व्यसनमुक्ती, लहान व ज्येष्ठ यांचे झोपेत लघवी होणे यावर इलाज केले जातील. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर पाटील यांनी केले.
हो, हळूहळू कमी झालं.
हळूहळू मला एक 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 पार्ट थोडासा थोडासा कमकुवत होतो ना.
हळूहळू. त्या पायाचं कसं आहे?
हे पाय पायासारखं पाय आहे याला काय.
नमस्कार, मी तेजस्विता सोनगिरे.
नमस्कार, मी किरण सोनगिरे.
ॲक्च्युली आम्ही कल्याण येथेच राहतो. अ, आमचं एक दोन हजार पंधरामध्ये आमचं लग्न झालं. आम्ही अ, बाळासाठी प्रयत्न करत होतो. दोन हजार सोळापासून प्रयत्न करत होतो, पण त्यात थोडं आम्हाला अपयश येत होतं. आणि आमचे डॉक्टर सचिन पाटील यांच्याशी फॅमिली रिलेशन होते, मग त्याच्यामुळे आम्ही अ, प्रियंका मॅडमशी कनेक्ट झालो, डॉक्टर प्रियंका मॅडमशी. तर त्यांनी आम्हाला अ, छान व्यवस्थित गायडन्स दिलं व त्यांच्या होमिओपॅथिक मेडिसिनही दिल्या. अ, मग दो एक अराऊंड दोन हजार अठरामध्ये आम्ही एक फक्त तीन महिने ट्रीटमेंट घेतली. तर आम्ही तीन महिन्यानंतर लगेच माझं कन्सिव्ह कन्सिव्ह झालं आणि आ आज आमचा बेबी, बेबी म्हणण्यापेक्षा बेबी गर्ल आहे आमची, ती फोर इयर्सची झालेली आहे. तर आम्हाला एक हेल्दी बेबी फक्त डॉक्टर प्रियंका मॅडममुळेच होऊ शकला. त्यामुळे मी डॉक्टर प्रियंका मॅडमचे खूप खूप आभारी आहे. आणि.